नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. संत कबीर यांचे अनुयायी ह्या ठिकाणी संपूर्ण काम करीत आहे. हा जो तुम्ही बघू शकता, या ठिकाणी संपूर्ण मोठा मंडप या ठिकाणी लावण्यात आलाय. आपण जाणून घेऊया नेमकं या ठिकाणी काय परिस्थिती आहे आणि हा मंडप डेकोरेट कशासाठी आहे. ताई, काय सांगणार या ठिकाणी एवढं सजावट आहे, हे जे लोक काम करतायत, काय विषय काय?
आमचे काही अवधूत मुनीनाम साहेब जे सोळावे वंश अधिकारी अवधूत मुनीनाम साहेब ते येण- त्यांचं आगमन आहे अं, याला बावीस एकवीस तारखेला.
या इकडे.
तर त्याची तयारी चालू आहे आमची. स्वच्छता अभियान, सर्व बायका, हा सर्व महिला मंडळ एक <clears throat> सर्व कामाला लागलेले आहेत.
या ठिकाणी उदित मुनी नाम साहेब येत आहे, या संदर्भात या संपूर्ण महिला काम. ताई, काय सांगणार या ठिकाणी जो मंडप भव्य दिव्य मंडप लावण्यात आलाय, किती महिला आहेत त्या ठिकाणी?
आम्ही दोनशे महिला आहे.
दोनशे.
हो, पण क- आज आम्ही आलोय, उद्या दुसरे येतील, परवा दुसरे येतील, असं करून हा.
या या ठिकाणी साफसफाईचं एक कार्य चालू आहे
कार्य चालू, साफसफाईचं सगळं सर्व स्वच्छता चालू आहे आता.
या ठिकाणी. या ठिकाणी भोजन भंडाऱ्याचा बी कार्यक्रम होणार आहे असं काय ऐकण्यात आलं?
हो हो, भोजन भंडाऱ्याचा कार्यक्रम, सत्संग राहील, दर्शन साहेबचं आणि प्रवचन.
बरोबर, सत्संग राहील, प्रवचन राहील, शोभायात्रा या ठिकाणी.
शोभायात्रा.
या ठिकाणी या ज्या महिला आहेत, या ठिकाणी किती लोक येऊ शकतात आणि काय असेल या ठिकाणचा प्रोग्राम?
इथं तीन किंवा चार हजार पब्लिक येऊ शकते, कारण की आम्हाला साहेबचा खूप मोठा प्रचार करायचा आहे. त्यासाठी आमचे हुजूर उदित मुनीनाम साहेबना आम्ही इकडं बोलवलेलं आहे.
महाराष्ट्रामध्ये उदित मुनी नाम साहेबांचं आगमन होणार आहे, त्या संदर्भात आपण काही भाविक येताना देखील आपण काही विचार. दादा, काय सांगणार या ठिकाणी जे उदित मुनी नाम साहेब येणार आहे या ठिकाणी, हे हा जो मंडप आहे या कोणत्या संदर्भासाठी आहे पूर्ण?
अं, आमचे सोळा वंश गुरु उदित मुनीराम साहेब यांचं आगमन एकवीस तारखेला होणार आहे. त्यानिमित्त येथे भव्य दिव्य मंडपाची उभारणी करण्यात आली आहे, भोजन भंडाऱ्याची तयारी करण्यात आलेली आहे. तर माझे मी असं सांगतो की सर्वांनी इथं हज- हजर राहावे या कार्यक्रमासाठी आणि भाविकांनी या मिर- मिरवणूकचा आणि भोजन भंडाऱ्याचा लाभ घ्यावा असं माझ्या वतीने सर्वांना सांगत आहे.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी जे भाविक आहे, या महिला आहेत, या संपूर्ण या कबीर पंथांच्या यांच्यामधले हे सेवेकरी आहेत. यांचं असं म्हणणं आहे की आमचे साहेब येत आहेत, त्या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी साफसफाई करतोय. एकवीस, बावीस, तेवीस तारखेला हे महाराष्ट्रामध्ये येत आहे, तसंच त्यांचं प्रथम हे धुळे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी त्यांचं आगमन होत आहे. हा मंडप, हा डेकोरेट या ठिकाणी चाळीसगाव रोड परिसरामधील एका पोलीस हेडक्वार्टर त्याच्या बाजूला या ठिकाणी त्यांचं आगमन होत आहे आणि त्यासाठी हे लोक सेवेकरी येते. महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण त्यांचे प्रत्येक गोष्ट अपडेट ही डी चोवीस तास स्पीड न्यूज यांना दाखवू. महाराष्ट्रामध्ये त्यांचा ज्या ज्या ठिकाणी दौरा असेल तो तो दौरा अ, दौरा आपण आपण डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनलच्या माध्यमातून अ, ह्या प्रसारण करण्याच्या मार्गावर आहोत. कॅमेरामॅन निलेश दरेसे, जानी पवार, डी चोवीस तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब बंदगी.
साहेब.